ahmednagar शहरात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थी युवती मेळावा पार पडलाय. यांनी दहाव्या अर्थसंकल्पात महिला, विद्यार्थी, युवक, शेतकरी, कर्मचारी या सर्व घटकांसाठी ज्या योजना आणल्या त्या सविस्तरपणे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांनी मांडल्या आणि त्या योजना शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी प्रभावीपणे राबवत जनतेपर्यंत पोहोचवल्या. त्यामुळे नागरिकांना याचा मोठा लाभ मिळाला. अहमदनगर शहरात विद्यार्थी युवती संवाद मेळाव्यानिमित्त लाडकी बहीण योजना, विद्यार्थिनींना मोफत शिक्षण, शेतकऱ्यांना मोफत वीज अशा अनेक योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीनिमित्त युवक युवतींकडून स्वाक्षरी अभियान राबवून मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांसमवेत हे अभियान संपन्न झालंय. या कार्यक्रमाला विद्यार्थिनींची लक्षणीय संख्या होती. या विद्यार्थी संवादाचं आयोजन विद्यार्थी शहर अध्यक्ष वैभव ढाकणे यांनी केलं. यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक माणिकराव विधाते, युवती प्रदेश कार्याध्यक्ष अंजली आव्हाड, विधानसभा अध्यक्ष सागर गुंजाळ, अल्पसंख्याक अध्यक्ष साहेबान जहागीरदार, ओबीसी अध्यक्ष अमित खामकर, अब्दुल खोकर, राहुल नेटके, राधेय दांगट, ऋषिकेश बागल, प्रांजल खाकाळ, प्रसाद शिंदे, शुभम नांगल, अश्विनी शिंदे, रोहिणी अंकुश, कार्तिकी बोदले, ओंकार आव्हाड, स्वप्नील भोरे, तुषार भोस, ओंकार शेडाळे आदी उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.